Sangamner nagarparishad निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रत्येक प्रभागात उमेदवाराच्या प्रचार फेऱ्या आणि कार्यकर्त्यांची रेलचेल वाढलेली पाहायला मिळते. मात्र संगमनेर सेवा समितीच्या नगराध्यक्षा उमेदवार डॉक्टर मैथिली तांबे यांनी आणि त्यांच्या सर्वच उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात mukkampostahilyanagar. दारोदारी जाऊन जनतेशी संपर्क, लहान लहान बैठका, युवकांसोबत संवाद, महिलांच्या प्रश्नांवर लक्ष, स्थानिक प्रश्नांचा मागोवा या सर्व माध्यमातून त्यांनी थेट जनतेशी संपर्क साधत आपलं व्हिजन जनतेसमोर ठेवून संगमनेरकरांच्या हक्काचा जाहीरनामा मांडण्यात यश मिळवल्याचं दिसतंय. तसेच यापुढे आपलं संगमनेर अधिक सुंदर, सुरक्षित आणि विकसित करायचं माझं ध्येय आहे. संगमनेर हे इतरांसाठी शहर असेल, पण माझ्यासाठी हे माझं कुटुंब आहे. त्यामुळे आतापर्यंत आपण काम केलंय, आता एकजुटीने कमाल करूया, ही त्यांची टॅगलाईन संगमनेरकरांच्या मनात घर करताना दिसतीये. तर दुसरीकडे महायुतीमध्ये फूट पडल्यापासून उमेदवार आणि कार्यकर्त्यांमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली दिसते. 2016 साली भाजपकडून निवडून गेलेल्या एकमेव नगरसेविका meghabhagat यांची उमेदवारी नाकारल्यामुळे त्यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून महायुतीच्या उमेदवार असलेल्या suvarnakhatal यांच्या समोर एक प्रकारे तगडं आव्हान उभं केलंय. त्याचबरोबर शिवसेनेसोबत आणि आमदार amolkhatal यांच्याबरोबर काम करणाऱ्या शिवसेनेच्या निष्ठावंत महिला पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिल्यामुळे संगमनेर शहरात शिवसेनेला एक प्रकारे मोठं खिंडार पडलंय. त्यामुळे महायुतीत सगळीकडे सावळा गोंधळ पाहायला मिळतोय. घराणेशाहीवर टीका करून निवडून आलेल्या आमदार amolkhatal यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपल्या घरातील उमेदवार दिल्यामुळे जनतेमध्ये त्यांच्याबाबत एक प्रकारे रोष आहे. त्यामुळे महायुतीत पडलेली फूट, कार्यकर्त्यांची नाराजी आणि जनतेचा रोष यांचा समतोल साधण्यात आणि संगमनेरकरांसाठी असलेलं व्हिजन मांडण्यात ते कुठेतरी कमी पडत असल्याचं नागरिकांच्या बोलण्यातून जाणवतंय. डॉक्टर मैथिली तांबे यांचा आतापर्यंत सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील काम पाहता संगमनेरकरांचा त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय. माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे, माजी आमदार सुधीर तांबे यांनी नगरपरिषदेच्या माध्यमातून संगमनेरकरांसाठी केलेल्या मूलभूत प्रश्नांची पूर्तता, शहराचा विकास आणि पायाभूत सुविधांचं विणलेलं जाळं, त्यामुळे तांबे घराण्याची सून संगमनेरचा विकास चांगल्या पद्धतीने करून शहराला अजून अपग्रेड करू शकते. तसंच आमदार satyajeettambe यांच्यासारख्या अभ्यासू आणि व्हिजनरी नेतृत्वाची खंबीर साथ असल्यामुळे संगमनेरचा विकास अजून प्रगतीपथावर जाईल, हीच भावना जनतेमधून सध्या व्यक्त होताना दिसतेय.
गेल्या काही दिवसात मैथिलीताई तांबे यांनी घेतलेल्या भेटीगाठी आणि सोशल मीडियावर मिळत असलेल्या प्रतिसादावरून उमेदवारांना मोठी चालना मिळते. तसेच त्यांच्या प्रचाराला नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. प्रभागात काढली जाणारी प्रचार फेरी, दारोदारी संवाद आणि टीमची असलेली सक्रियता यामुळे त्यांच्या प्रचाराला वेग आलाय. सध्या तरी डॉक्टर मैथिली तांबे आणि संगमनेर सेवा समितीच्या प्रचाराला वेग आलाय असं पाहायला मिळत आहे. आगामी काही दिवसात प्रचाराचा थरार आणखीन वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.